नमस्कार मित्रांनो, तुमचं एकदा पुन्हा स्वागत आहे आमच्या डी एन सांस्कृतिक आणि ट्रॅव्हल ब्लॉग्समध्ये. तर दरवर्षीप्रमाणे मी आज गावी आलो आहे आणि आज सहा तारीख गणेश उत्सव साजरा करायला आलो आहे मी. तर आज गणपती आणायला जाणार आम्ही आणि सात तारखेला उद्या बसवणार. तर चला तुम्हाला दाखवतो. अजून मी एकटाच आलो आहे पुढे आणि घरचे अजून पाठी आहेत. तर तर अजून गाडी आली नाही, तर गाडी आल्यावर आम्ही जाऊ गणपती आणायला. तर चला पुढे बघूया. तर आता गाडी आले, तर चला बघूया. बसू आता गाडीत, मग जाऊया. चला.
तर आता आम्ही मोरोशीमध्ये आलो आहोत. मोरोशीमधून आम्ही गणपती घेऊन जातो. तर
आम्ही गणपती आणायला दुसऱ्या गावात आलेलो आहोत.
तर उतरल्यानंतर जरा पायवाट लागते, आम्ही पायवाटेने पुढे जातोय.
आलेला आहे. आता आम्ही आमचा बाप्पा आता आमच्या घरी घेऊन जाणार आहोत. गणपती बाप्पा मोरया.
मोरया. तर चला आता बघूया गणपती. चला गणपती आता आणायला आलोय. तर बघा गणपती तुम्हाला दाखवतो.
ते काय दौरे दोन वाजता येणार, एक वाजता येणार, ते काय आहे?
बघा गणपती.
कोणाचा आणायला गेला होता? गाडी गाडी आहे की गाडी काय काम नाही आहे.
तर इथे आल्यानंतर प्रत्येकजण आपापल्याला आवडेल अशी गणपतीची मूर्ती सिलेक्ट करतात.
आम्ही गेलो ना तिथं आम्हाला कोल्हापुरातच घ्यायला मिळालं.
आम्ही आता गणपती घेतले, गणपती दाखवतो तुम्हाला.
हा.
हा बघा, हा आमच्या नवीन घरातला आणि तो जुन्या घरातला.
आणि तो म्हणतो गाडी जागा नाही.
तिकडचा मोठा गणपती आहे तो जुन्या घरातला आणि छोटा आहे तो नवीन घरातला. आता ह्याच्यात भरतायत
हा दोन काही घेऊन जा.
आमचा गणपती.
उलटा घेतला, असा घेतला. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
पण केवढी.
अण्णा चप्पल घेशील काय?
हा, तिकडे पाय पण बसली.
तर आता आम्ही गणपती घेऊन गाडीजवळ पोचलो आहे. आता गाडीत आम्ही बसणार गणपतीच्या मूर्त्या घेऊन आणि घरी जाणार.
वर जाऊ मी.
हल्ला.
या, हे बघ, गाणं गाणं सोडून या.
हा हा, बरोबर बरोबर. बरोबर आहे.
बरोबर ना?
हाय, मी इकडं हाय पकडलाय.
बस, बस, बस.
चला आता गाडीतून उतरलो आम्ही.
मोठ्यानं बोल.
आता आम्ही गणपती आलो, आता गाडीतून उतरतो म्हणून सांग. आमचे पप्पा आणि
बाप्पा
पप्पा, आमचे गणपती लहान आहेत. अमोल
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती
थांब थांब.
मोरया.
मोरया.
इथे यावा.
अमोल पाणी.
थांब.
आमचा आमचा पाठ पाठ नाही ठेव, ठेव, देवाच्या पुढे. इकडे पुढे करू, इकडे बाजूला पुढे करू. आपल्या अंगावर पुढे करू. ते त्यांचे आहे. हम्म. असं फिरव. पाठ घे. राहू दे, हात चपावं.
थांब एक मिनिट.